नमस्कार शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकांमधून आपणास अपेक्षित उत्पादन मिळवायचे झाल्यास आपणास त्या पिकाची योग्य व अचूक काळजी घेणे गरजेचे असते व यामध्ये सर्वात महत्त्वाचे स्थान असते ते अन्नद्रव्य व्यवस्थापनेचे. पण काही वेळा अन्नद्रव्य व्यवस्थापनेमध्ये काही त्रुटी झाल्यास विशिष्ट अन्नद्रव्याची कमतरता पिकांना पडते व यातून आपणास अपेक्षित उत्पादन मिळणे कठीण जाऊ शकते. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांना वनस्पतीच्या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे माहीत असणे हे गरजेचे आहे. या व्हिडिओमधून आपण सर्व अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे पाहणार आहोत. प्रथम जाणून घेऊयात नत्राच्या कमतरतेची लक्षणे. नत्राच्या अभावी फळझाडांची वाढ खुरटी होते. बाजूच्या फांद्या, पाने आणि खोड बारीक होतात. झाडांच्या मुळांची वाढ मंदावून विस्तार कमी होतो. पानांचा रंग पिवळसर किंवा फिकट हिरवा होतो. पानांमधील हरितद्रव्य कमी होते. जुनी पाने अकाली गळून पडतात. पानांची टोके व कडा जळल्यासारख्या दिसतात. पानातील हरितद्रव्य कमी होऊन उत्पादन घटते. फळांची संख्या व आकार कमी होतो. फळे कठीण बनतात. आता पाहूयात स्फुरदाच्या कमतरतेची लक्षणे. स्फुरदाच्या कमतरतेची लक्षणे थोड्याफार प्रमाणात नत्राच्या कमतरतेसारखीच दिसतात. मुळांची वाढ खुरटी होते. पाने कमी लागतात. पानांचा आकार बारीक होतो. देठ वेडेवाकडे होतात. खोडांचा आकार बारीक होतो. खालच्या पानांवर निळसर हिरवी झाक व जांभळे ठिपके दिसतात. त्यामुळे प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावते. जास्त कमतरता झाल्यास पाने पिवळी पडून अकाली गळतात. फळझाडांमध्ये मोहर कमी येऊन फळे कमी लागतात. फळांच्या पक्वतेचा काळ लांबला जातो. आता पाहूयात पालाशच्या कमतरतेची लक्षणे. पानांच्या कडा व टोके प्रथम पिवळसर पडून तो भाग करपतो व वाळल्यासारखा दिसतो. जुनी पाने सुकून करडी होण्यास प्रारंभ होतो. देठ ठिसूळ बनतात. झाडांची वाढ हळूहळू होते व खुरटी असते. खोड कमकुवत होते. पाने गळू लागतात. बिया व फळे आकसतात व फळांची गुणवत्ता बिघडते. आता पाहूयात कॅल्शियमच्या कमतरतेची लक्षणे. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे मुळांच्या अग्रस्थ भागांची वाढ चांगली होत नाही. शेंड्याची वाढ होत नाही. कळ्या व फुले गळतात. पीक अवेळी फुलावर येते. कोवळ्या पानांच्या कडा, देठाचा भाग कमकुवत होत जातो. आता पाहूयात मॅग्नेशियमच्या कमतरतेची लक्षणे. मॅग्नेशियम कमतरतेमुळे देठ, पानांच्या कडा व शिरांमधील भागांचा हिरवा रंग कमी होतो. पाने लहान आकाराची होऊन त्याची गुंडाळी बनते. कोवळी पाने पातळ व ठिसूळ बनून सुकतात. फांद्या नाजूक होतात व वाकतात. हरितद्रव्याची कमतरता भासते व प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावते.
आता पाहूयात गंधकाच्या कमतरतेची लक्षणे. गंधकाच्या कमतरतेमुळे दिसणारी लक्षणे थोडेफार प्रमाणात नत्राच्या कमतरतेसारखीच दिसतात. पाने पिवळट हिरवी दिसतात. देठ व पाने यांचा आकार बारीक होतो. झाडे खुरटे, खोड व फांद्या पातळ व वातीसारख्या बारीक गोलाईच्या दिसतात. मुळांचा आकार बारीक होऊन त्यांची वाढ खुंटते. पानांमध्ये नत्र हे अमाइट व नायट्रेट यांच्या रूपाने साठते. पानात नत्र व गंधक यांचे गुणोत्तर वाढते. अगंधक अमिनो अम्लाचे प्रमाण वाढते. प्रकाश संश्लेषण कमी झाल्याने साखरेचे प्रमाण घटते. कोबीवर्गीय पिकात खालची व वरची पाने तांबडी व जांभळी होतात. आता पाहूयात लोह या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे. लोह कमतरतेची लक्षणे मॅग्नेशियमच्या कमतरतेसारखीच दिसतात. नवीन पालवीतील हिरवेपणा नाहीसा होतो. शिरा हिरव्या राहतात. हरित लवकाची वाढ खुंटते. कोवळ्या पानांची वाढ थांबते. पाने पांढरी पडून वरच्या बाजूस वाळतात. प्रथिनांचे प्रमाण कमी होऊन जैवनत्राचे प्रमाण वाढते. मुळांची वाढ खुंटते. मुळांवर लहान लहान तंतू केस वाढतात. आता पाहूयात जस्त या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे. वनस्पतीची पाने पिवळे पडून कमजोर होतात. पानांच्या शिरांमधल्या भागातील ऊती मरतात. शेंड्याकडील पाने खुजी होतात. फळांचा आकार बिघडतो. आता पाहूयात तांबे या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे. कोवळ्या पानांच्या शिरांमधील हरितद्रव्य कमी होते. पाने डागलेली दिसू लागतात. पानांचा आकार बारीक होऊन ती चुरगळतात, कडा करपतात. आता पाहूयात बोरान या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे. वनस्पतीच्या शेंड्याकडील वाढ मंदावते. कळीचा रंग फिकट हिरवा होतो. बोरांची जास्त कमतरता झाल्यास वाढणारी कळी मरते. पानांचा रंग निळसर हिरवा होऊन ती वेडीवाकडी व जाड ठिसूळ होतात. नवीन पाने गुंडाळतात व सुकतात. परागणांची निर्मिती व फळधारणा कमी होऊन फळे कमी लागतात. कंद फळांचा गाभा काळा पडतो व त्यांना भेगा पडतात. ती कुजतात व फुटतात. खोड व पानांचा देठ यांना तडे जातात. आता पाहूयात मंगल या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे. मंगलच्या कमतरतेची लक्षणे मॅग्नेशियम सारखी दिसतात. यामुळे फक्त नवीन पानांच्या शिरांमधील भाग पिवळा पडतो. पानांमध्ये हरितद्रव्य व हरित लवक कमी होते. पिवळ्या ठिपक्यांचे नंतर पिवळ्या पट्ट्यात रूपांतर होते किंवा जाळीदार शिरांमध्ये करडे डाग पडतात. आता पाहूयात मॉलिब्डेनम या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे. मॉलिब्डेनमच्या कमतरतेची लक्षणे नत्राच्या कमतरतेसारखी दिसतात. वनस्पतीची वाढ खुंटते. पाने पिवळसर व निस्तेज दिसतात. पानांच्या शिरांमधल्या जागेत प्रथम पिवळसर हिरवा किंवा थोडासा नारंगी रंग दिसतो व नंतर तो सर्व पानांवर पसरतो.
आता पाहूयात क्लोरीन या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे. सर्वसाधारणपणे पिकात क्लोरीन कमतरता आढळून येत नाही, परंतु आढळल्यास वाढ खुंटते व बाजूंच्या मुळांना फुटवे फुटतात. नवीन पानांवर पिवळेपणा दिसतो. बाष्पोच्छ्वासावर प्रतिकूल परिणाम होतो. आता पाहूयात कोबाल्ट या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे. नत्र स्थिर करणाऱ्या जीवाणूंच्या गाठींमध्ये लेग हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होते. नत्र स्थिरीकरण कमी होते, त्यामुळे वनस्पतींचे पोषण कमी होते. आता पाहूयात सोडियम या अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे. पानांचा आकार व संख्या कमी होते, पाने पिवळी पडतात, पानांवर करडे चट्टे दिसतात व झाडांची वाढ खुंटते.